मान्य श्री नंदकुमार गोडसे भैया साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सुंदर अशा मैदानाचं आयोजन केलं. प्रसिद्ध झेंडापंच आनंदराव बुवा जगदाळे पेडगाव आणि समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगावकरांनी अतिशय सुंदर अशा मैदानाचा आज या ठिकाणी गट, सेमी आणि फायनल सुंदर आणि पारदर्शक आणि शिस्तबद्ध या पद्धतीने आजचं मैदान संपन्न झालं. सुंदर अशा मैदानासाठी आज झेंडा पंच म्हणून काम पाहिलं ते सोमनाथ जगदाळे पेडगाव आणि आनंदराव बुवा जगदाळे पेडगाव यांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी दाखवलं ते P3 लाईव्हचे पवन यादव येरवळेकर यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सुंदर अशी साऊंड सिस्टीम ज्यांनी दिली ते सोन्या मंडप, सोन्या गुरव मंडप चोराडे यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर असे या ठिकाणी नंबर टेकिंगचं काम पाहिलं ते अक्षय आणि सतीश या दोघांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानाचा निकाली पंच म्हणून ज्यांनी सकाळपासून काम पाहिलं ते कार्लोस पहलवान, त्याचप्रमाणे अशोक गडसे वडूज आणि आपल्या तात्यासो जगदाळे या पंचांनी सुंदर अशा ठिकाणी निकाल पंचांचं काम पाहिलं. अतिशय पारदर्शकपणे या ठिकाणी निकाल दिले, त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आजच्या मैदानामध्ये जवळपास 600 बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला. प्रथमतः ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
त्याचबरोबर दिवसभर सुंदर असं या मैदानाचं ज्यांनी समालोचन केलं ते या बैलगाडी क्षेत्रातले जुने जाणते ज्येष्ठ समालोचक प्रताप तात्या जांजुरे तडवळेकर आणि आमचे सहकारी मित्र प्रसिद्ध समालोचक किरण बिसे रिसोडकर, आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. आणि त्याचबरोबर सुंदर असं आजच्या मैदानात लिखाणं काम केलं ते आमचे विकी साळुंके कुमठेकर, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
आज या मैदानामध्ये 60 गट पळाले आणि 60 गटामध्ये या ठिकाणी 8 सेमी झाले. जाहिरातीवरती या ठिकाणी 7 बक्षीस होती, परंतु आयोजक कमिटीने 8वं बक्षीस वाढवलं आणि बैलगाडी मालकांना न्याय द्यायची या ठिकाणी भूमिका घेतली आणि 8 सेमी झाले. 8 सेमीमध्ये या ठिकाणी 8 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. त्यापैकी तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी या ठिकाणी फायनलला पळाली नाही, ती गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ पात्र या ठिकाणी गाडी झाली. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी श्री दावजी पाटील प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब आळजापूर ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी 8व्या क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर असे गाडी पाहिले श्री दावजी पाटील प्रसन्न पिस्तूल फॅन्स क्लब आळजापूर, युवराज मसुगडे ताथवडा आणि निखिल भाई शिंदे ताथवडा यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला आणि त्यांच्या जोडला युवराज मसुगडे आळजापूर यांचा या ठिकाणी आदत किंग पिस्तूल पळाला. ते आजच्या मैदानात या ठिकाणी 8 नंबरचे मानकरी ठरले.
श्री नंदकुमार भैया साहेब गोडसे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या सुंदर अशा मैदानाचा 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी दुर्गामाता प्रसन्न नाईक डेअरी फार्म सार्थक योगेश साबळे पळशी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाळे दुर्गामाता प्रसन्न नाईक डेअरी फार्म सार्थक योगेश साबळे पळसी बापू चौधरी रुई बारामती यांचा या ठिकाणी बिबट्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला बिदालकरांचा सांबा पाहिला शिवा फॅन्स क्लब. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरची मानकरी ठरली.
सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी ब्रह्मचैतन्य प्रसन्न दादासो जगताप लोधवडे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली ब्रह्मचैतन्य प्रसन्न दादासो जगताप लोधवडे युवराज मोही कमलेश यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्यातला फौजी विशाल
युवराज भोई कमलेश फौजी
युवराज भोई कमलेश फौजी विशाल भाव यांचा या ठिकाणी लाडका आर्मी पाहिला ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 5 नंबरचा मान पटकावला, 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी राहुल विठ्ठल कापले पिलुशेठ थोरात कोडोली सातारा या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले राहुल विठ्ठल कापले पिलुशेठ थोरात कोडोली सातारा आयुष अमोल माने यांचा या ठिकाणी शंभू पाहिला आणि त्यांच्या तुला संग्रामबाया कापसे माळवाडी यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर चंदर पाहिला. सुंदर असे गाडी पाहिली शंभू आणि चंदरची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी आई जरीमरी माता प्रसन्न त्रिसगाव कल्याण जिजा तुषार खराडे शंकर फॅन्स क्लब खराडेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले आयशो अनंत भिंगारकर समाधान कचरे कचरेवाडी विचुंबे आणि स्वरा विजय मध्ये फलटण श्रद्धा दादाचं जुमल गंगोती यांचा या ठिकाणी बलमाने समाधान कचरे कचरेवाडीकरांचा पिंट्या पाहिला ते आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न आरुष आबासो गलांडे वाक्षेवाडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले जय हनुमान प्रसन्न आरुष आबासाहेब गलांडे वाक्षेवाडी यांचा या ठिकाणी बाब्या पाहिला आणि त्याच्या तुला रिया मुलखो दुरुंदेवाडी सोमनाथ आहिरे देवघर मावळ यांचा या ठिकाणी पक्षा पाहिला. पक्ष आणि बाब्या आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आदरणीय नंदकुमार गोडसे भैया साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला सुंदर अशा मैदानाचा 2 नंबरचा मानकरी दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी गणा वादळ ग्रुप नेवरी तडसर या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले उजवीला डावीला पाहिला गणा वादळ ग्रुप नेवरी मेटकर नाना नेवरी यांचा या ठिकाणी गणाभाव पाहिला आणि त्याच्या जोडला तुकाराम भाऊ देशमुख दादा देशमुख तानाजी वल्लेकर उंबरवळे यांचा या ठिकाणी प्रधान पळाला. सुंदर अशी गाडी पाहिले गणाभाव आणि प्रधानची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
श्री नंदकुमार गोडसे भैया साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानातील 1 नंबरचा मानकरी पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न, श्री महालक्ष्मी प्रसन्न, स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहायचं सोमेश्वर प्रसन्न, महालक्ष्मी प्रसन्न, स्वप्नील राजे दीपक साखरे मुरुम यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर असे गाडी पाहिले अजय पाटील, स्वरा विजय पदे फलटण आणि नागोडावर येवलेवाडी यांचा या ठिकाणी राणा पाहिला आणि त्यांच्या जोडा नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस यांचा या ठिकाणी साई पाहिला. सुंदर असे गाडी पाहिली राणा आणि साईची गाडी ती आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. चला, बक्षीस वितरण या ठिकाणी लगेच होतंय.